नमस्कार मंडळी, आज आपण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची अशी धरणे, शिखरे, पुळण, खाड्या आणि बेटे पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असणार आहे, त्यामुळे स्टार्ट टू एंड पर्यंत व्हिडिओ जरूर पहा. सो महाराष्ट्रातील महत्त्वाची धरणे कोणकोणती आहेत आणि ती कुठे आहेत? सो भंडार भंडारदरा जे धरण आहे हे प्रवरा नदीवरती आहे आणि हे अहमदनगर येथे आहे. त्यानंतर चांदूर मधमेश्वर धरण हे कालवा नदीवर आहे आणि नाशिक येथे आहे. त्यानंतर येते गंगापूर धरण. गंगापूर धरण हे गोदावरी नदीवर आहे आणि ते छत्रपती संभाजीनगर येथे आहे. सेम गंगा धरणासोबतच जायकवाडी धरण देखील जे आहे गोदावरी नदीवर आहे आणि ते देखील छत्र छत्रपती संभाजीनगर येथे आहे. उजनी धरण हे भीमा नदीवर वसलेलं आहे आणि ते सोलापूर येथे आहे. यानंतर भातसा धरण. भातसा धरण हे भातसा व चोरणा नदी यांच्या संयुक्त प्रवाहावरती आहे आणि हे ठाण्याला आहे. खडकवासला धरण जे आहे हे मुठा नदीवर आहे, पुणे या ठिकाणी. काळमावाडी धरण. काळमावाडी धरण जे आहे हे दूधगंगा येथे आहे, कोल्हापूर या ठिकाणी. माजलगावचे जे धरण आहे हे सिंदफणा नदीवर वसलेलं आहे आणि हे बीडला आहे. त्यानंतर इसापूर धरण. इसापूर धरण हे पैनगंगा नदीवर असून यवतमाळ येथे आहे. यानंतर येलदरी नावाचं जे धरण आहे हे दक्षिण पूर्णा नदीवरती वसलेलं आहे आणि ते हिंगोली या ठिकाणी आहे. विष्णुपुरी हे जे धरण आहे हे गोदावरी नदीवर आहे आणि ठिकाण आहे नांदेड. मोडक मोडक सागर धरण हे मोडक सागर धरण जे आहे हे वैतरणा नदीवर आहे आणि ठाण्याला आहे. पानशेत नावाचं जे धरण आहे हे अंबी मुळा नदीवरती आहे आणि हे पुणे येथे स्थित आहे. त्यानंतर येते सिद्धेश्वर धरण. सिद्धेश्वर नावाचं धरण हे पूर्णा नदीवर आहे आणि ते हिंगोली येथे आहे. त्यानंतर येते तोतलाडोह धरण. तोतलाडोह धरण हे पेंच नदीवरती आहे, नागपूर या ठिकाणी. त्यानंतर राधानगरी हे जे धरण आहे हे भोगवती नदीवर असून ते कोल्हापूर या ठिकाणी आहे. कोयना धरण. कोयना नदर धरण हे कोयना नदीवरच आहे आणि ते सातारा या ठिकाणी आहे. त्यानंतर दारणा नावाचं जे धरण आहे हे दारणा नदीवर आहे आणि ते नाशिक या ठिकाणी आहे. गिरजा धरण. गिरजा धरण हे गिरजा नदीवर असून ते छत्रपती संभाजीनगर येथे आहे. बिंदुसरा नावाचं जे धरण आहे हे बिंदुसरा नदीवर असून ते बीड या ठिकाणी आहे. पैनगंगा हे धरण पैनगंगा नदीवर असून ते बुलढाणा येथे आहे. त्यानंतर धोम नावाचं जे धरण आहे हे कृष्णा नदीवर आहे आणि ते सातारा या ठिकाणी आहे. अनेर धरण. अरे अनेर धरण हे अनेर नदीवर असून ते धुळे या ठिकाणी आहे. आणि मुळशी नावाचं धरण आहे ते मुळा नदीवर असून ते पुणे या ठिकाणी आहे.
भाटघर नावाचं धरण हे वेळवंडी नदीवर आहे आणि ते पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर चणकापूर धरण हे गिरणा नदीवर असून ते नाशिक ठिकाणी आहे. तिलारी नावाचं जे धरण आहे हे तिलारी नदीवर असून ते कोल्हापूरला आहे. त्यानंतर इटियाडोह, इटियाडोह हे धरण गाढवी नदीवर आहे आणि ते गोंदिया या ठिकाणी आहे. बोर नावाचं जे धरण आहे हे बोर नदीवर असून ते वर्धा या ठिकाणी आहे. इराई धरण, इराई धरण हे इराई नदीवरती असून ते चंद्रपूर या ठिकाणी आहे. त्यानंतर गोसीखुर्द धरण, गोसीखुर्द धरण हे वैनगंगा नदीवर असून ते भंडारा या ठिकाणी आहे. धोम धरण, धोम नावाचं धरण हे कृष्णा नदीवर आहे आणि ते सातारा या ठिकाणी आहे. त्यानंतर येते चांदोली धरण, चांदोली धरण वारणा नदीवर असून ते कोल्हापूर या ठिकाणी आहे. कन्हेर नावाचं धरण हे वेण्णा नदीवर असून ते सातारा या ठिकाणी आहे. माणिकडोह नावाचं जे धरण आहे हे कुकडी नदीवर आहे आणि ते कुठे आहे तर ते पुण्याला आहे. पिंपळगाव धरण, पिंपळगाव धरण देखील जे आहे कुकडी नदीवर असून ते पुणे या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर चासकमान नावाचं जे धरण आहे हे भीमा नदीवर आहे आणि याचं ठिकाण देखील पुणे आहे. त्यानंतर येतं टेमघर धरण, टेमघर धरण हे मुठा नदीवर असून त्याचं ठिकाण देखील पुणे हे आहे. हतनूर धरण, हतनूर धरण येतंय तापी नदीवर आणि हे जळगावला आहे. आता आपण पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शिखरांबद्दल. सो सर्वप्रथम कळसुबाई नावाचं जे शिखर आहे हे अहमदनगर येथे आहे आणि तिची उंची किती आहे तर तिची उंची आहे एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर आणि हे महाराष्ट्रातील सर्वात उंच क्रमांकाचं जे आहे शिखर आहे. त्यानंतर क्रमांक लागतो साल्हेरचा. साल्हेर नावाचं जे शिखर आहे ह्याची उंची आहे एक हजार पाचशे अडुसष्ट मीटर आणि ते नाशिक येथे स्थित आहे. त्यानंतर येतंय महाबळेश्वर. महाबळेश्वर या शिखराची उंची आहे एक हजार चारशे अडतीस आणि ते साताऱ्याला आहे. हरिश्चंद्रगड नावाचं जे शिखर आहे त्याची उंची आहे एक हजार चारशे चोवीस मीटर आणि ते अहमदनगर येथे आहे. त्यानंतर सप्तशृंगी, सप्तशृंगी येतंय नाशिकला आणि याची उंची किती आहे तर याची उंची आहे एक हजार चारशे सोळा मीटर. त्यानंतर क्रमांक लागतो तोरणा शिखराचा. तोरणा शिखर याची जी उंची आहे ही आहे एक हजार चारशे चार मीटर, पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर राजगड नावाचं जे शिखर आहे याची उंची आहे एक हजार तीनशे शहात्तर मीटर आणि हे देखील पुण्याला आहे. त्यानंतर क्रमांक लागतो रायरेश्वरचा. रायरेश्वर हे शिखर जे आहे हे एक हजार तीनशे छत्तीस सदतीस मीटर एवढं आहे आणि त्याचा क्र-, ते देखील जे आहे पुणे येथे आहे. त्यानंतर आहे अस्तंभा शिखर. अस्तंभा शिखर हे नंदुरबार येथे आहे आणि एक हजार तीनशे अठ्ठावीस मीटर एवढी त्याची उंची आहे. त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर शिखर जे आहे हे नाशिक येथे असून एक हजार तीनशे चार मीटर एवढी त्याची उंची आहे.
नाणेघाट नावाचं जे शिखर आहे हे नाणेघाट नावाचं शिखर अहमदनगर येथे आहे आणि याची उंची आहे एक हजार दोनशे चौसष्ट मीटर. त्यानंतर येतंय तौला शिखर. तौला शिखरची उंची आहे एक हजार दोनशे एकतीस मीटर, नाशिक येथे आहे. त्यानंतर अमरावतीला येतंय वैराट नावाचं शिखर, ज्याची उंची आहे एक हजार एकशे सत्याहत्तर मीटर. चिखलदरा नावाचं जे शिखर आहे हे अमरावतीला आहे आणि याची उंची आहे एक हजार एकशे पंधरा मीटर. त्यानंतर क्रमांक लागतो हनुमानचा. हनुमान नावाचं जे शिखर आहे हे एक हजार त्रेसष्ट मीटर एवढं उंच असून ते धुळे येथे आहे. आता आपण पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे पुळण. पुळण म्हणजे काय, तर पुळण म्हणजे असतं बीच. सो कोणकोणते महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचे बीचेस आहेत? सो मुंबई शहरामध्ये, मुंबई शहराचा विचार केला तर जुहू चौपाटी, दादर आणि गिरगाव ही तीन जे आहेत महत्त्वाची पुळण ही मुंबईमध्ये आहेत. त्यानंतर ठाण्यामध्ये उड्डाण नावाचं जे आहे हे बीच आहे. रायगड, रायगडमध्ये जे आहे अलिबाग, मुरुड जंजिरा आणि श्रीवर्धन नावाचं बीच आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग येथे जे आहे तारकर्ली, शिरोडा, दाभोळी, उभादांडा आणि मोर्चेमाळ ही जे आहेत पाच सिंधुदुर्गमध्ये जे आहेत महत्त्वाचे पुळण म्हणजे बीचेस आहेत. त्यानंतर रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे, हरणे आणि गुहागर ही तीन जे आहेत अतिशय महत्त्वाची पुळणं आहेत. त्यानंतर आता आपण पाहूया महाराष्ट्रातील बेटे. सो महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी मुंबई बेट, अंजनदीप बेट, साष्टी बेट आणि मढ बेट अशी जी आहेत चार महत्त्वाची बेटे आहेत. त्यानंतर रायगड या ठिकाणी धारपुरी, खांदेरी, उंदेरी, कासा, कुलाबा, जंजिरा ही जी आहेत महत्त्वाची बेटे आहेत. आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी कुर्टे नावाचं जे आहे अतिशय महत्त्वाचं बेट आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या खाड्या कोणकोणत्या आहेत? सो महाराष्ट्रामध्ये पालघर या ठिकाणी तीन महत्त्वाच्या खाड्या आहेत, डहाणूची खाडी, दातीवार खाडी आणि वसईची खाडी. त्यानंतर मुंबई शहर व मुंबई उपनगर येथे मानोरीची खाडी, मालाडची खाडी आणि माहीम ह्या तीन ज्या आहेत महत्त्वाच्या खाड्या आहेत. त्यानंतर रत्नागिरीमध्ये केळशी, दाभोळ, जयगड, भाटे, पूर्णगड, जैतापूर, विजयदुर्ग या ज्या आहेत महत्त्वाच्या खाड्या आहेत. त्यानंतर सिंधुदुर्ग येथे देवगड, आचरा, कलावली, कर्ली, तेरेखोल या खाड्या महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर रायगड या ठिकाणी धरमतर, रोहा, पनवेल, राजपुरी, बानकोट या महत्त्वाच्या खाड्या आहेत. आता आपण पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे तलाव व सरोवरे. सो बुलढाणा या ठिकाणी लोणार नावाचं जे आहे अतिशय महत्त्वाचं सरोवर आहे आणि याच्यावरती आयोगाने भरपूरदा क्वेश्चन विचारलेले आहेत. त्यानंतर ठाणे या ठिकाणी वैतरणा, त्यालाच मोडक सागर, त्यानंतर तानसा, भातसा ही महत्त्वाची सरोवरे ठाणे या ठिकाणी आहेत.
आता कोल्हापूर या ठिकाणी कोणकोणती महत्त्वाची सरो तलाव किंवा सरोवर आहेत? तर रंकाळा नावाचा तलाव, राधानगरी, पाटगाव ही म अतिशय महत्त्वाची कोल्हापूर या ठिकाणची महत्त्वाची तलाव आणि सरोवर आहेत. त्यानंतर सातारा या ठिकाणी धोम नावाचा तलाव, वेन्ना, कन्हेर, नेर, कोयना, कास, त्यानंतर येराळ येराळवाडी, तांबवे, पिंगळी या नावाची जी आहेत तलावरे तलाव व सरोवरे आहेत. त्यानंतर मुंबई उपनगर या ठिकाणी तुलसी, विहार आणि वसई इत्यादी जे आहेत महत्त्वाची तलाव आहेत. सोलापूर या ठिकाणी आष्टी, मांगी, वडशिवणे, एकरुखा, हिंगणी, बुधिहाळ ही महत्त्वाची तलाव व सरोवरे आहेत. त्यानंतर पुणे या ठिकाणी पवना, खडकवासला, मुळशी, वरसगाव, पानशेत, न नाझर, भाटघर, वेलिंग्टन, मांगी इत्यादी महत्त्वाची सरोवरे आहेत. रायगड या ठिकाणी कलोते नावाचं जे आहे महत्त्वाचं सरोवर आहे. रत्नागिरी या ठिकाणी तुळशी, केळवली, फणसवाडी, वेल, शेडेघर ही महत्त्वाची तलावं आहेत. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडी, धामापूर, कन्याळ, ओरसगाव, पाट आणि मांडकोळ ही महत्त्वाची तलावं आणि सरोवरं आहेत. नाशिक या ठिकाणी चणकापूर, परसूल, दारणा इत्यादी महत्त्वाची तलाव आणि सरोवरे आहेत. त्यानंतर अहमदनगर येथे भंडारदरा नावाचं, नाथसागर नावाचं आणि विसापूर नावाचं जे आहे महत्त्वाची सरोवर आहेत आणि ह्याच्यावरती देखील जे आहे आयोगाने भरपूर क्वेश्चन विचारलेले आहेत. त्यानंतर नंदुरबार येथे तोरणमाळ नावाचं सरोवर आहे. ह्याच्यावरती देखील जे आहे पी वाय क्यू अनेकदा आयोगाने विचारलेला आहे आणि नं तोरणमाळसोबत टोकर नावाचं देखील नंदुरबार नंदुरबार येथे तलाव आहे. जळगाव या ठिकाणी म्हसवे, हरताळे आणि पाल नावाचं सरोवर आणि तलाव आहे. छत्रपती संभाजीनगर येथे हरसूल आणि नाथसागर हे दोन दोन जे आहेत ही महत्त्वाची तलाव आणि सरोवर आहेत. लातूर या ठिकाणी तावरजा, धरणे, परभणी या ठिकाणी आळंद आणि मासोळी, चंद्रपूर या ठिकाणी ताडोबा, मरेगाव, कसराला, नलेश्वर, असेल मेंढा आणि सिंदेवाही, नागपूर या ठिकाणी तोतलाडोह, अंबाझरी, खिडसी, मांगेवाडी, रामसागर आणि गोंदिया या ठिकाणी चोरखमारा, नवेगाव, सिलीहुरकी, परसवाडा, बोदलकसा, खळबंग खळबंद आणि चुलबंद ही जी आहेत महत्त्वाची सरोवरे आणि तलावं आहेत. सो याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की ताडोबा याच्यावरती भरपूर प्रमाणात पी वाय क्यू विचारलेले आहे. असेल मेंढा, सिंदेवाही, नंतर तोतलाडोह, अंबाझरी याच्यावरती जे आहेत मोठ्या प्रमाणात क्वेश्चन आलेले आहेत. यानंतर भंडारा येथे चांदपुरी, शिवणे, धाराशिव येथे बाणगंगा, बोरी, नांदेड या ठिकाणी लोणी, वारुळ, बिलोली, कुंडलवाडी आणि अकोले या ठिकाणी पोपटखेड, कुंभारी, कापशी आणि दगडपारवा ही महत्त्वाची तलावं आणि सरोवरे आहेत. सो.
अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ इकडे संपलेला आहे. आमचा कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.